उपमुख्यमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते सर्वोत्कृष्ट प्रादेशिक उपायुक्त मत्स्य व्यवसाय म्हणून प्रथम क्रमांक पुरस्कार पुणे विभागाचे विजय शिखरे यांना प्रदान. 100 दिवसांची कार्यालयीन सुधारणा विशेष मोहीम. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या अतिशय महत्त्वाकांक्षी उपक्रमाअंतर्गत राज्याच्या सर्व महसूल विभागांमधील 40 विभागस्तरीय कार्यालयांच्या व सर्व जिल्ह्यांमधील 42 जिल्हास्तरीय कार्यालयांच्या स्पर्धेचा निकाल जाहीर झाला होता. यामध्ये मत्स्य व्यवसाय विभागात सर्वोत्कृष्ट प्रादेशिक उपायुक्त मत्स्य व्यवसाय श्रेणीमध्ये पुणे विभागाचा प्रथम क्रमांक आला होता. मुख्यमंत्री महोदयांनी त्यांच्या ट्विटर हँडलवरून हे सर्वप्रथम जाहीर केलं होतं. कौन्सिल हॉल, पुणे इथं आयोजित भव्य कार्यक्रमात महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, वित्त व नियोजन, राज्य उत्पादन शुल्क, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री पुणे अजितदादा पवार यांच्या शुभ हस्ते सर्वोत्कृष्ट प्रादेशिक उपायुक्त मत्स्य व्यवसाय म्हणून पुणे विभागाला प्रथम क्रमांक पुरस्काराचं प्रशस्तीपत्र विजय शिखरे यांना प्रदान करण्यात आले. यावेळी पुणे विभागाचे विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार, भाप्रसे पुणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी देवेंद्र डुडी, भाप्रसे पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील, भाप्रसे पुणे विभागातील सर्व वरिष्ठ अधिकारी इत्यादींची प्रमुख उपस्थिती होती. 100 दिवस कृती कार्यक्रमामध्ये प्रादेशिक कार्यालय तसेच सर्व जिल्हा कार्यालयातील सर्व अधिकारी, कर्मचारी इत्यादींनी तसेच मत्स्य व्यावसायिकांनी केलेल्या चांगल्या कामांमुळेच व वेळोवेळी प्रादेशिक कार्यालयाला दिलेल्या माहिती तथा आकडेवारीमुळेच मत्स्य व्यवसाय विभागात सर्वोत्कृष्ट प्रादेशिक उपायुक्त मत्स्य व्यवसाय श्रेणीमध्ये पुणे विभागाला ही प्रथम क्रमांकाची कामगिरी बजावता आलेली आहे. या प्रथम क्रमांकासाठी पुणे विभागातील मच्छीमार सहकारी संस्था, प्रकल्पधारक अशा सर्व प्रकारचे मत्स्य व्यावसायिक भागधारक तसेच प्रादेशिक कार्यालय व जिल्हा कार्यालयातील सर्व अधिकारी कर्मचारी यांचं सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात आले. DSP news live, Indapur प्रतिनिधी सोमनाथ दरदरे.
नवीन कल्पना किंवा पारदर्शकता आणि कार्यक्षमतेचा आदर्श हा निर्माण केला आणि त्याचा आम्ही राज्यामध्ये ते राबवण्याचा प्रयत्न करणार. साही विभागामध्ये आम्ही एक कार्यक्रम घेत असतो आणि त्याच्यातनं जिथं जिथं जे चांगलं झालंय तिथं तिथं ते इतर भागामध्ये कसं आपल्याला राबवता येईल अशा प्रकारचा प्रयत्न आमच्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, मी आणि आमचं मंत्रिमंडळ सगळं करत असतं. आज याच्यामध्ये मोहिमेच्या माध्यमातून अनेक शासकीय कार्यालयांनी त्यांच्या जुन्या पद्धतीनं बदलून अलीकडे खूप ठिकाणी AIचा वापर केला जातो आणि त्याच्यामुळं आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर यांनी जुन्या पद्धती बदलून केलेला आहे. कामांच्या अनावश्यक टप्प्यांना कात्री लावून आमच्या नागरिकांना त्यांचा वेळ आणि श्रम वाचवण्यासाठी प्रणाली देखील या निमित्तानं उभारली गेलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शासकीय कार्यालयामध्ये लोकाभिमुख दृष्टिकोन या मोहिमेच्या माध्यमातून निर्माण झालेला आहे. खरं तर अनेक वर्ष आम्ही प्रशासनामध्ये काम करत होतो असतो, पण ह्यावेळेस मात्र हा कार्यक्रम आम्ही हातामध्ये घेतला आणि त्याच्यामध्ये देवेंद्रजींनी पण लक्ष घातलं.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.